नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
एकोणीस आणि एकवीस तारखेला डी वाय पाटील स्टेडियममध्ये कोल्ड प्लेचा कॉन्सर्ट होणार आहे. यासाठी जवळपास अठ्ठेचाळीस हजार प्रेक्षकांनी आपल्या तिकीट्स बुक केलेले आहे. ते सर्वजण या कार्यक्रमासाठी येणार असल्यामुळं त्यासाठी विविध प्रकारच्या सुविधा आयोजक बुकमाय शो त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या आहे, जेणेकरून येणारे जे प्रेक्षक आहे यांना कुठलीही गैरसोय होणार नाही. त्याचबरोबर शहरामधील ट्रॅफिकची व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आलेल्या आलेल्या आहे. त्या संदर्भातली माहिती आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये देण्यात येईल. जवळपास साडेचारशे पोलीस कर्मचारी आणि सत्तर अधिकारी आम्ही स्टेडियममध्ये तैनात केलेले आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकच्या वतीने सुद्धा जवळपास पंचवीस अधिकारी आणि साडेचारशे कर्मचारी ट्रॅफिकच्या सुव्यवस्थित ठेवण्यासाठी तैनात करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी जवळपास सात पार्किंग स्टेशन आम्ही केलेले आहे. त्या संदर्भातली सविस्तर माहिती आपल्याला डी सी पी ट्रॅफिक साहेब देतील. त्याचबरोबर दोन पिकअप ड्रॉप पॉईंट आहे. या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांना आपापल्या तिकीट्सवर त्यांचे गेट्स दिलेले आहे, त्या गेट्समधूनच त्यांनी प्रवेश करायसाठी करायचा आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात सायनेजेस लावण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी येताना काही वस्तू त्यांनी आणायच्या नाही आहे त्यांच्यासोबत, त्याची लिस्ट आम्ही सगळ्या मीडियावर बुक माय शोच्या ॲपवर दिलेली आहे. त्या वस्तू त्यांनी कृपा करून घेण्यात घेऊन येऊ नये. आपल्याला थोड्याच वेळात ती प्रेझेंटेशन आम्ही देऊ. त्याचबरोबर नार्कोटिक्सच्या संदर्भात सगळ्या गेट्सवर स्निफर डॉग आम्ही तैनात केलेले आहे. त्याचबरोबर साध्या गणवेशातील कर्मचारी आणि मोठ्या प्रमाणात इंटेलिजन्सचा जो आमचा क्राईम ब्रांचचा स्क्वॉड आहे यामध्ये तैनात केलेला आहे की कोणीही नार्कोटिक्स कॅरी करून या परिसरामध्ये येऊ नये. त्यासाठी मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि अंमलदार आम्ही तैनात केलेले आहे. प्रत्येक गेटवर स्निफर डॉग आहे. ते ते संशयित व्यक्ती यांना चेक करण्यासाठी त्यांची मदत घेण्यात येईल आणि अशा प्रकारच्या व्यक्तीने कोणी नार्कोटिक्सच्या संदर्भातल्या वस्तू, प्रोहिबिटेड वस्तू जर का आतमध्ये आणल्या तर त्यांच्यावर कद काय कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर या शोचे जे तिकीट्स आहे ते ब्लॅक मार्केटिंग किंवा खोट्या तिकीट्स विक्री संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात आम्ही इंटेलिजन्स नेटवर्क ॲक्टिव्हेट केलेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी खोट्या तिकीट्स कोणी घेऊन येत असेल, खोटी तिकीट किंवा ब्लॅक मार्केटिंगनी तिकीट विकत घेतली असेल तर त्यांनी त्या तिकीट चेक त्या ठिकाणी चेक करण्यात येईल आणि खोटी तिकीट आढळली तर त्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई त्या ठिकाणीच करण्यात येईल. त्यामुळं येणाऱ्या प्रेक्षकांना पोलीस विभागाच्या वतीने आणि आयोजकांच्या वतीने आवाहन आहे की आपलं तिकीट खरं आहे की नाही हे त्यांनी बुक माय शोच्या ॲपवर चेक करावं. त्यासाठी त्याचे फीचर्स दिलेले आहे. कुठल्याही अनधिकृत व्यक्तीकडनं कुठल्याही प्रकारची तिकीट्स विकत घेऊ नये. त्यांच्या ऑफिशियल ॲपवरनंच त्या तिकीट्स त्यांनी विकत घेतल्या पाहिजे आणि त्यांच्या तिकीट जर का खोटं आढळल्या तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sawal Maharashtraला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.